आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. पर्यावरणप्रेमी व तंत्रस्नेही शिक्षक नामदेव चौगुले यांना राष्ट्रीय विशेष शिक्षक पुरस्काराने सन्मानित. National Rural Development Foundation Integrated Social Welfare Society मार्फत दिल्ली, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या राज्यातून हा पुरस्कार दिला जातो. रवींद्र भवन सांगली येथे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विविध क्षेत्रातील एकशे सहासष्ट व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात आला. नवीन शिक्षण दृष्टिकोन, तंत्रज्ञानातील कौशल्य आणि पर्यावरणातील निष्ठा यांची त्रिसूत्री गाठणाऱ्या पर्यावरणप्रेमी शिक्षकांचा गौरव. अरविंद गट्टी यांचे प्रतिपादन. कोल्हापूर जिल्ह्यातील अर्जुनी तालुका कागल या ग्रामीण भागात कार्यरत असलेले शिक्षक श्री नामदेव विठोबा चौगुले यांना पुरस्काराद्वारे शिक्षण, नवोपक्रम, तंत्रस्नेही आणि सामाजिक भान या साऱ्यांचा उत्कृष्ट संगम साधणाऱ्या चौगुले सरांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. नामदेव चौगुले सर गेली तीन शतके ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी झटत आहेत. त्यांनी शाळेत माहिती तंत्रज्ञानाचा समावेश करून डिजिटल क्लासरूम स्वखर्चाने दोन हजार दहा पासून उभारली. स्वयंनिर्मित व्हिडिओ, ॲनिमेशन, मोबाईल ॲपच्या माध्यमातून शिक्षण अधिक आकर्षक आणि सोपं केलं. कोरोना काळात त्यांनी ऑनलाईन शिक्षण हे आव्हान संधीमध्ये बदलत विविध उपक्रम राबवले आणि विद्यार्थ्यांचा शिक्षण संपर्क कायम ठेवला. त्यांच्या सुविद्य पत्नी विद्यामंदिर निपाणी शाळेच्या इंग्रजी विषय शिक्षिका अपूर्वा चौगुले यांचं सदैव पाठबळ मिळताना दिसून येतं. अभिनेते सयाजी शिंदे यांची सह्याद्री देवराईचे स्वयंसेवक व सृष्टी पर्यावरणवादी संघटनेवर संचालकपदी कार्यरत नामदेव चौगुले सर हे निसर्गप्रेमी शिक्षक म्हणून ओळखले जातात. देवराई निर्मितीचा ध्यास घेतलेले शिक्षक असून प्रत्येक सण समारंभ पर्यावरणपूरक करताना दिसतात. स्मशानभूमीत पक्ष्यांचा अधिवास निर्मितीसाठी सात गावात काम केलं असून गेल्या पंचवीस वर्षात पंधरा हजारहून अधिक वृक्षरोपे भेट दिली असून तीन हजार पाचशे वर झाडे निर्माण केली आहेत. त्यांच्या पुढाकाराने शाळेत हरित शाळा, प्लास्टिक मुक्त परिसर, पावसाळ्याच्या पाण्याचा साठा, वृक्ष लागवड, सेंद्रिय शेती प्रकल्प आदी उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी संवेदनशीलता निर्माण व्हावी यासाठी त्यांनी प्रकल्पाधिष्ठित शिक्षण उपयोग केला. या कार्यात त्यांना ग्रामपंचायत प्रशासकीय अधिकारी, विविध संघटनांचे सहकार्य लाभत आहे. विद्यार्थ्यांशी जिव्हाळ्याचं नातं. शिक्षण हे केवळ पुस्तकापुरतं मर्यादित न राहता ते विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असावं या दृष्टिकोनातून चौगुले सर विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, स्वावलंबन, सामाजिक जाण आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यावर भर देतात.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शन, पर्यावरण प्रकल्प आणि ई शिक्षण स्पर्धांमध्ये अनेक पारितोषिकं मिळवली आहेत. या पुरस्कारासाठी पाच राज्यातून शिक्षकांची शिफारस आली होती. नामदेव चौगुले सरांचा समावेश हा त्यांच्या दीर्घकालीन समर्पित व प्रभावी कार्याची साक्ष आहे. हा पुरस्कार केवळ माझा नाही, तर माझ्या विद्यार्थ्यांचा, सहकारी शिक्षकांचा आणि पालकांसह समस्त पर्यावरणप्रेमींचा आहे. शिक्षण ही केवळ नोकरी नव्हे, ती एक जबाबदारी आणि मिशन आहे, असं त्यांनी याप्रसंगी नमूद केलं. मान्यवरांना भारताचे संविधान ग्रंथ तसेच जास्वंद पुष्परोप नामदेव चौगुले यांनी देऊन पर्यावरणाचा संदेश दिला. प्रमुख पाहुणे अरविंद गट्टी, प्रशांत नाईक, ऑफिसर राजू शिंगाडे, माजी महापौर कोल्हापूर अजित कदम कुंडल, अर्चना गुरव, तर उपस्थित भरत रसाळे, प्रकाश कदम, काकासाहेब सावडकर, शाहीर जयवंत बाबर सातारकर, किरण पाटील, वैभव पाटील, हलगी सम्राट हनुमंत घुले यांच्यासह अनेक मान्यवर, पुरस्कार प्राप्त व्यक्तींसह त्यांचा परिवार, मित्रमंडळी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. निवेदन नामदेव चौगुले, प्रकाश कदम यांनी केलं, तर आभार कोल्हापूरचे माजी महापौर राजू शिंगाडे यांनी मानले.
म्हणजे परशुराम यल्लाप्पा वडर, जनसंपर्क अधिकारी म्हणून ज्यांच्या स्वप्नातील हे पुरस्कार सत्यात उतरण्याचं ज्यांनी काम केलं ते परशुराम वडर. मी मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी प्रथमतः त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि हे नियोजन केल्यानंतर ते आज आमच्यात जरी नसले तरीसुद्धा आम्हाला वाटतंय की आमचं ते उत्तरदायित्व आहे, कारण एखादी संस्था स्थापन करणं ही अवघड गोष्ट असत नाही. पण आज सर्वसाधारणपणे पाच राज्यामधून आलेले वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत व्यक्ती की ज्यांना हा एवढा दर्जेदार कार्यक्रम ज्यांच्या स्वप्नामध्ये होता तो सत्यात उतरत आहे. वहिनी, आपणास आपली विनंती आहे की आज आपल्या पतीसाठी आमच्या या फाउंडेशनच्या जनसंपर्क अधिकारी यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एक दोन मिनिटं स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करूया. सावधान.
विश्राम. यानंतर मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करावे. आणि ज्या बाबासाहेबांनी आपल्या संविधानाची निर्मिती केलेली आहे, तर त्या संविधानाचं संविधान ग्रंथ आणि गुलाब रोपटी देऊन आम्ही त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
आजच्या या पुरस्कार वितरण खास माझे मित्र Parashuram Vaddar, founder of the society and organiser of this पुरस्कार वितरण, गेल्या बारा तारखेला ते आम्हाला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत. त्याबद्दल आपण सगळ्यांनी दोन मिनिटं मौन व्रत केलेलं आहे. हा गोवामध्ये तिसरा कार्यक्रम, कर्नाटकच्या बेळगावमध्ये तीन कार्यक्रम आणि पहिल्यांदा आणि दुसरा कार्यक्रम आमच्या फार्म हाऊसमध्ये केलेला आहे. आता किती जण याच्यामध्ये म्हणजे रिपीट आलेले आहेत? थोडासा हात वरती करतात. Very good, no one is here. कृपया थोडा सगळ्यांनी जे मराठी प्युअर आहेत मला माफ करावी, कारण मराठी जास्त म्हणजे क्लिअरली जसं आता चौगुले साहेब बोलताय तसं मला बोलता येणार नाही, तरी सुद्धा मी माझा प्रयत्न करतो. आता कर्नाटकमध्ये किंवा गोवा किंवा महाराष्ट्रामध्ये आपली जनसंख्या किती आहे? कर्नाटकमध्ये साडेसहा कोटी आहे, महाराष्ट्रामध्ये त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि गोव्यामध्ये छोटासा, आणि दिल्ली आणि राजस्थान थोडा. त्यातले आपण कुणाला चूज केलेलं नाही आहे. ह्या जनसंख्येमध्ये फक्त तुम्ही लोकांना या संस्थेने चॉईस केलेली आहे. त्याचा उद्देश काय? जे तुमच्याबरोबर लोक आलेले आहेत ना, पाच दहा लोक जे आलेले आहेत, तुमचे मित्रमंडळी किंवा तुमचे नातेवाईक काही असेल, त्यांना पुरस्कार नाही आहे, पण तुम्हाला पुरस्कार भेटतो. याचा अर्थ काहीतरी वेगळा आहे ना? Is it okay? कारण का आता आपण बाहेर पोलीस डिपार्टमेंट, मी पोलीस डिपार्टमेंटमधून आलेलो आहे.
पोलीस आणि सिव्हिलियन थोडासा डिफरन्स असतो. त्याचप्रमाणे जे पुरस्कार घेत आहेत त्यांना आणि बाकीच्या लोकांना थोडासा काहीतरी डिफरन्स असतो. तुम्ही शिक्षक असेल तर चांगला काम करत असेल त्यामुळे तुम्हाला चॉईस केलेलं आहे. ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक तुम्ही चांगला काम करत असणार म्हणून तुम्हाला चूज केलेलं आहे. इंजिनियर असेल किंवा डॉक्टर असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये थोडासा त्यांना चूज करून हे चांगले व्यक्ती आहेत म्हणून दहा बारा लोकांच्याकडनं माहिती घेऊन तुम्हाला पत्र पाठवलेलं असतं. तसं नाही की माझा ओळखीचा आहे त्याला पत्र पाठवायचं, असा या संस्थेचा उद्देश नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल की संस्थेला आम्ही पाच हजार दिलो किंवा सहा हजार काहीतरी ते अमाऊंट असेल ते आपण देतो आणि ते पैसे गोळा करत असेल, त्याचा उद्देश तसा नाही आहे. सोशल वर्क, सोशल वर्कचा एफर्ट किती असतो, हे कार्यक्रम करायला किती दिवस जातात, किती लोक कामाला लागतात आणि त्याचा उपयोग कुठं आम्ही करत असतो. या संस्थेचे जे संस्थापक होते परशुराम, भयंकर चांगले करत होते. पण बारा तारीखला त्यांनी गेल्यानंतर ॲक्च्युली त्यांचा फॅमिली किंवा आम्ही विचार करत होतो की हे प्रोग्राम कॅन्सल करायचा, पण जर या पण आता ह्या प्रोग्राम कॅन्सल केला असतं, जे आठ वर्ष त्यांनी पुरस्कार चांगल्या प्रमाणे केले त्याला झिरो झाला असतं. म्हणून मी त्यांच्या फॅमिलीना रिक्वेस्ट केलं की हा कार्यक्रम कुठल्याही कारणाला थांबता काम नाही आहे आणि आज आमच्यामध्ये ते नाही आहे तरी सुद्धा हे कार्यक्रम सक्सेस होतोय.
म्हणजे गेली आम्ही आठव्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्ही एकत्र आहोत, पण तुम्ही सांगितलेला हा इतिहास आजच आम्हाला कळाला. कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये व्यासपीठ सांभाळण्याची जबाबदारी जरी आमची असली तर मी मगाशी सांगितले की साहेब, आम्ही परशुरामच्या घरी जाऊन वहिनींना आणि त्या मुलींना सांगितलं की परशुराम आमच्यात नाहीत, पण त्या माणसाने दिलेला विचार आणि त्या माणसाने केलेलं काम जे आहे आणि यावेळीचा कार्यक्रम करत असताना आम्ही सगळेजण पुढाकार घेऊन यामध्ये सहभागी होऊ आणि म्हणून हा धमाकेदार सोहळा करत असताना साहेब तुम्ही दिलेली साथ सदैव आमची संस्था लक्षात ठेवेल.
Everyone, I am Bhagyashree Parashuram Vadar. मी एक लहान छोटीशी कविता सादर करते. ही आपल्या लाईफवर डिपेंड आहे. आयुष्य जगणं ही एक कला आहे. कसं जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं.
दुःख मात्र सगळ्यांनाच असतात, दुःख मात्र सगळ्यांनाच असतात. मग दुःखामध्ये अडकून राहायचं की त्यामध्ये हसत जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. उद्याची चिंता सगळ्यांनाच असते, उद्याची चिंता मात्र सगळ्यांनाच असते, पण उद्या उद्याची शाश्वती मात्र कोणालाच नसते. मग उद्यासाठी आज मरायचं की आजच्या दिवसामध्ये संपूर्ण आयुष्य जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. समाजात जर आपले अस्तित्व टिकवायचे असेल तर समाजात जर आपले अस्तित्व टिकवायचे असेल तर तर स्पर्धा ही अटळ आहे. पण स्पर्धा दुसऱ्याशी आहे की स्वतः स्वतःशी हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. प्रत्येक माणसामध्ये काहीतरी असामान्य गोष्ट असते, प्रत्येक माणसामध्ये काहीतरी असामान्य गोष्ट असतं. मग सामान्य होऊन जगायचं की असामान्य होऊन जगायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. Thank you so much.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.